Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बिरसा मुंडा की जय! आदिवासी एकजुटीचा पेसा भरती, पेसा भरती! आमच्या मागण्या, आमच्या मागण्या! 17 संवर्ग पेसा भरती झालीच पाहिजे. 17 संवर्गाची पेसा भरती कायमस्वरूपी झालीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नाशिक शहराच्या ईदगाह मैदानावर गेल्या 13 दिवसापासून, 1 ऑगस्टपासून या ठिकाणी बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण जर बघितलं तर मागं बॅनर लावलेला आहे, आदिवासी 17 संवर्ग पेसा भरती कृती समितीच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. आणि काल या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायत असतील किंवा आदिवासी संघटना असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एकटवलेल्या होत्या आणि या जे उपोषण करते आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला होता. आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आज देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि आंदोलनाची प्रशासनाने दखल घेतली का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी चालू आहे, 13 दिवस उलटून गेलेले आहेत. पुढची आपल्या आंदोलनाची दिशा कशी असणार आणि काल जो पाठिंबा मिळाला त्या अनुषंगाने शासनाने कशी दखल घेतली, काय सांगाल?
जय जोहार. आज उपोषणाचा 13वा दिवस आहे. आम्ही 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील मुलं इथे शासनाकडे एकाच अपेक्षेने बसलेलो आहोत की आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा. आमची ही 17 संवर्गाची पेसा भरती आहे ती कायमस्वरूपी व्हावी, आम्हाला नियुक्त्या मिळाव्या लवकरात लवकर, ह्या अपेक्षेने, ह्या इच्छेने आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची शासनाकडे हीच मागणी आहे. काल आपण पाहिलंच असेल की ह्या मागणीसाठी आमच्या समाज बांधव असतील, ज्या काही संघटना वगैरे असतील, लोकप्रतिनिधी, आपले पक्ष, जात सगळं विसरून इथे आले होते आणि नाशिकमध्ये आपली ताकद दाखवून दिली. त्यानंतर एक शासनाला एक वेळ दिलेला आहे, 20 तारखेपर्यंत जर आम्हाला ह्यावरती कायमस्वरूपी तोडगा मिळाला नाही, शासनाकडून आम्हाला काही कायमस्वरूपी तोडगा शाश्वती मिळाली नाही, तर ह्या पुढे 21 तारखेनंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे 13 जिल्ह्यांमध्ये जिथे पेसा क्षेत्र आहे तिथे आपण शासनाला आपल्या समाजाची ताकद दाखवून देऊया. आणि ह्या पुढची आमची दिशा हीच आहे की काल आमच्या समाज बांधवांनी, आमच्या पालकांनी आपल्या विनंती केली आम्हाला, त्यावरून आमचे जे उपोषण होतं ते थांबवण्यात आले, ते आम्ही साखळी पद्धतीने करणार आहोत यापुढे. पण हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत निर्णय लागत नाही, कायमस्वरूपी निर्णय लागत नाही, तोपर्यंत हे आंदोलन इथून जाणार नाही, इथून थांबणार नाही.
कालचा जो पाठिंबा बघता मोठा पाठिंबा आपल्याला मिळाला होता, त्या अनुषंगाने आदिवासी विकास आयुक्त गुंडे मॅडम त्यांनी तुमच्याशी चर्चा केली का आणि त्यानंतर तुम्हाला काय आश्वासित केलं?
मॅडमनी आमच्याशी ती चर्चा केली की आम्ही 2 दिवसात एक मुख्यमंत्र्यांशी, इतर अधिकाऱ्यांची बैठक लावून ह्यावरती तोडगा लावू. त्यापुढे आम्हाला काही त्यांनी इतर शाश्वती दिलेली नाहीये.
पण तुमचं आंदोलन जे आता 13वा दिवस आहे आता, ते बघता मध्यंतरी तुम्हाला कुठला अधिकारी भेटला का? त्याची या आंदोलनाची दखल त्यांनी घेतली का?
अधिकारी तर आम्हाला येऊन भेटत नाही, आम्हीच त्यांच्या दारी जातोय. म्हणजे कधी कधी असं वाटतं की शासन खरोखर डोळ्यांवरती पट्टी बांधून आहे की झोपण्याचं सोंग करत आहे, तेच कळत नाहीये.
आपण काय सांगाल, शासन जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं?
आमची फक्त एकच मागणी आहे की कोर्टाच्या अधीन जे इतर समाजाला नियुक्त्या देतात, त्या आम्हाला पण कोर्टाच्या अधीन नियुक्त्या द्यायला पाहिजेत, दुसरं काय नाही.
अजून काही महिला वर्ग देखील या ठिकाणी उपोषणास बसलेला आहे, आपण त्यांची देखील चर्चा करणार आहोत. काय सांगाल मॅडम, आपण कुठून आलात आणि काय मागणी असणार, किती दिवस आपण असं तग धरून राहणार?
आम्ही अमरावतीतून आलो आहे. तर आमची फक्त एकच मागणी आहे की बा जे आमचे 13 जिल्हा आहे, जे पेसा संवर्गाचे जे विद्यार्थी आहे त्यांना कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी, ते एवढीच मागणी आहे, काहीच नाही आहे. जे आमच्या संविधानामध्ये लिहिले आहे फक्त तेच मागत आहे, काही असं भीकसारखे आम्ही काही मागत नाही आहे, फक्त तेच आहे आमची मागणी.
परंतु शासनाने जर समजा तुमची दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार?
पुढचे पाऊल आम्ही आता हे जे आंदोलन आहे हे आता आम्ही तीव्र करणार आहे. जसं आमची ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही आणखी असंच जे आणखी जे पुढचे पाऊल आहे ते उचलणार आहे.
आपलं काय नाव ते? तुमचं काय नाव?
माझं नाव प्रमिला जावरकर आहे.
कुठून आलं?
मी अमरावती जिल्ह्यातून मेळघाट इथून आलेली आहे.
काय सांगाल, शासनाने दखल घ्यायला पाहिजे होती, 13 दिवस झाले तरी देखील पूर्ण दखल घेत नाही.
हो.
काय वाटतं तुम्हाला, सरकार जाणून चालढकल करतं असं वाटतं?
तेवढं तर माहिती नाही, पण आम्हाला असं वाटते की सरकार जाणून बुजून असं करत आहे, कारण की जे SC जे आता म्हणजे सुप्रीम कोर्टात जे हे चालू आहे, केस चालू आहे पेसाचं, आता त्यांनी म्हणजे एवढं फटाफट म्हणजे फटाफट, I sorry, <laughs> म्हणजे त्यांनी असं लवकरात लवकर असं डेट देत आहे, समोर वाढवत आहे ते केसाचं डेट दिलेलं आहे ते, तर आम्हाला असं वाटत आहे की ते जाणून बुजून करत आहे सरकार, दुर्लक्ष करत आहे आमच्याकडे.
नक्कीच शासन या उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे असं आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर काल 12 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खेडोपाड्यातून संघटना असतील, ग्रामपंचायत कार्यालयाचे जे कर्मचारी असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले होते. आणि या ठिकाणी जे प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे की 2-3 दिवसात आम्ही मीटिंग लावून आणि या प्रकरणावर तोडगा काढू असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु आंदोलनकर्त्यांनी जे उपोषण होतं ते थांबवलेलं आहे, परंतु त्यांचं साखळी उपोषण देखील या ठिकाणी तसंच सुरू राहणार आहे. आणि सरकारने 20 तारखेपर्यंत जर समजा त्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन पूर्णपणे तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. गावखेडा शासन पातळीवर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा त्यांच्याकडून देण्यात येतो आहे. म्हणून एकंदरीत या आंदोलनाची शासन कशा प्रकारे दखल घेतं आणि पुढं काय बघायला मिळतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.